जगात सर्वात मोठी वेदना म्हणजे आठवण, कारण विसरता येत नाही आणि त्या व्यक्तीला परतही देता येत नाही. निराश केले तरी चालेल, पण खोट्या आशा दाखवू नयेत. राग कोंडून ठेवणे म्हणजे दुसऱ्यावर फेकण्यासाठी हातात जळता निखारा ठेवणे. आपल्या जवळच्या माणसांसाठी वेळ काढा, नाहीतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जवळ माणसे नसतील. अपयश दोन प्रकारे येऊ शकतं, एक कुणाचंच न ऐकल्यानं आणि दोन सर्वांचं ऐकल्यानं. तुमच्याकडे बघून भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याकडे लक्ष देत बसलात तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख. तुटलेला विश्वास आणि निघून गेलेली वेळ कधीच परत येत नाही. रिलेशनशिप त्यांच्यासोबतच ठेवा ज्याच्याजवळ तुमच्यासाठी टाइम असेल. स्वतःच्या फुरसतीनुसार बोलणारे आयुष्यात खूप भेटतात. खरं बोलतात लोक, मुलींना डोकं नसतं, कारण त्या प्रत्येक नातं मनापासून निभवतात आणि शेवटी चुकीचं त्याच ठरतात. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं ना की त्यांना त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. आयुष्यात खुश राहायचं असेल तर लोकांशी इमोशनली अटॅच होणं सोडून द्या. जेव्हा कोणाच्या आयुष्यातून आपलं महत्त्व कमी होतं तेव्हा आपोआप रिप्लाय स्लो होतात, बोलणं कमी होऊ लागतं, बिझी असल्याची कारणे दिली जातात. दुनियादारीच्या अनुभवातून एक गोष्ट मात्र नक्की समजली, आईशिवाय आपलं कुणीच नसतं. तुम्ही तुमच्या पुरुषार्थाचा त्या क्षणी त्याग करता ज्या क्षणी एका स्त्रीच्या पोटी जन्म घेऊनही स्त्रियांचा आदर करण्यास असमर्थ ठरता. खूप राग येतो ना जेव्हा आपण त्या व्यक्तीची सर्वात जास्त काळजी करतो आणि तीच व्यक्ती आपल्यासोबत रूडली वागते. जी व्यक्ती नातं टिकवण्यासाठी हात जोडायला तयार असते ती व्यक्ती कधीच खोटं प्रेम करत नसते. आयुष्यात कोणत्याही मुलीचा हात धरायला हिंमत नाही लागत, हिंमत लागते धरलेला हात शेवटपर्यंत धरून ठेवायचा. काही व्यक्ती वेदना व्यक्त करण्यासाठी मौनाचा वापर करत असतात. जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला इग्नोर करत असेल तर ती खरंच खूप हर्ट झालेली असते. नातं जपणं सोपं नाही, समोरच्याचा इगो जपावा लागतो, आपला दुखावला तो भी चालेल. कोणत्याही नात्यात प्रामाणिक असणारेच गुंतले जातात, वेळ घालवणारे गोड बोलून निघून जातात. प्रेम रडवत नाही, रडवतात त्या आठवणी ज्या लोक देऊन सोडून जातात. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की तो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. वेळ तर आपल्या नेहमीच्या वेळेनुसार बदलते, पण माणूस कोणत्या वेळी बदलेल याचा काही नेम नाही. ज्यांना आपले विचार पटत असतील त्यांना प्रत्युत्तर देत बसू नका, कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली बसतो. नातं हे फोनमधून ब्लॉक करावं, मनातून नाही. फोनमध्ये ब्लॉक केल्यावर परत अनब्लॉक करता येते, पण मनातून नाही.
आजकाल सांगता येत नाही कोणाला कोणत्या गोष्टीचा राग येईल, म्हणून कमी बोललेलंच बरं. एक वेळ अशी होती की बोलणं संपत नव्हतं आणि आता वेळ अशी आहे की बोलणं होत नाही. वेळ मिळाल्यानंतर नाही तर वेळ काढून मनापासून बोलणारी व्यक्ती पाहिजे. एकदा सोडून गेलेली व्यक्ती परत येत नाही, पण त्यांची आठवण प्रत्येक क्षणाला जाणवते. आपल्या आवडणारी माणसं फक्त आपल्या मनात असतात, आपल्या आयुष्यात नाही. नाती फक्त रक्ताचीच असतात असं नाही. नात्यात सगळ्यात महत्त्वाची असते जाणीव. जाणीव असेल तर परकी माणसंही आपली होतात आणि जाणीव नसेल तर आपल्या माणसांना फरक व्हायला वेळ लागत नाही. आपली माणसं आपल्याशी प्रामाणिक आहेत या भ्रमात माणसाचं संपूर्ण आयुष्य निघून जातं. नात्यावर कधी भावनांचं ओझं देऊ नका. नाती मुक्त असू द्या, त्यांच्यावर निर्मळ प्रेम करा. ह्या जगात आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्याला पूर्ण स्वातंत्र्य द्या, अगदी आपल्यावर प्रेम करायचं की नाही हे सुद्धा. समोरच्याला जर आपल्यासोबत बोलायची इच्छा नसेल तर उगीच त्यांना आपली आठवण करून देण्यात काही अर्थ नाही. लोकांच्या जीवनात अस्तित्व बनून राहा, गरज म्हणून तर वस्तू पण वापरायचं असतात. प्रेम मिळणं किंवा न मिळणं हे आपल्या नशिबावर अवलंबून असतं, पण मिळालेलं प्रेम प्रामाणिकपणे निभावता येणं हे आपल्या हातात असतं. अभिमान तेव्हा येत असतो जेव्हा आपल्याला वाटते आपण काही केलं आहे. सन्मान तेव्हाच मिळतो जेव्हा आप जगाला वाटतं तुम्ही काही केलं आहे. दोघांच्या नात्याला काय नाव आहे हे महत्त्वाचे नाही, नात्यामधील भावना कशी आहे हे महत्त्वाचं आहे. राधा आणि कृष्ण हे फक्त एकमेकांचे सखे सोयरे होते, पण अजूनही संपूर्ण जग त्यांना बेस्ट कपल म्हणतं. जेव्हा मनाला मनाचा आनंद मनातच गवसतो तेव्हा सुखही क्षणभर थांबून समाधानाने हसतो. एक स्त्री आयुष्यभर दोन गोष्टी लपवत असते. पहिली गोष्ट स्वतःची इच्छा आणि दुसरी गोष्ट स्वतःला होणारा त्रास. स्वतःच्या जोडीदाराला ओळखता न येणे हा जीवनातील सगळ्यात मोठा पराभव आहे. जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्की मिळते. एकतर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. ज्या क्षणी असे वाटेल की आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होतो तेव्हा त्या व्यक्तीपासून लांब राहणे चांगले, कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचे सुख पाहणे हे कायम चांगले. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्याने तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीला खरंच तुमची काळजी असेल तर तो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल. माणसाची बोलण्याची पद्धत बदलली की समजा आपली गरज संपली. कुणाला कितीही द्या, कुणावर कितीही जीव लावा, कुठेतरी काहीतरी कमी पडतंच. एवढं बिझी पण नसावं की आपले नाराज राहतील आणि एवढं फ्री पण नसावं की तुमची किंमत शून्य समजली जाईल.